सर, आज सरपंचपद आरक्षण सभा 2025 आणि 50% महिला आरक्षण याबद्दल सविस्तर माहिती सांगावी.
आज चाळीसगाव तालुक्यामध्ये माननीय राज्य निवडणूक आयोग आणि माननीय जिल्हाधिकारी जळगाव यांच्याकडील निर्देशानुसार आज सकाळी 11 वाजता 110 ग्रामपंचायतींमध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती, नागरिकांचा मागास प्रवर्ग आणि सर्वसाधारण या प्रवर्गासाठीच्या आरक्षणाची सोडत प्रक्रिया राबवण्यात आली. यावेळेला मध्यवर्ती प्रशासकीय इमारतीमध्ये तालुक्यातील बऱ्याच गावांमधील नागरिक उपस्थित होते. त्यांच्यासमोर काढलेले जे आरक्षण होते त्याच्यामध्ये आपण 110 ग्रामपंचायतींपैकी आपल्याला 55 जागा ह्या अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित करायच्या होत्या आणि 55 जागा ह्या सर्वसाधारण प्रवर्गासाठी आरक्षित करायच्या होत्या. ज्या 55 जागा आपल्याला आरक्षित करायच्या होत्या त्यामध्ये एकूण 12 जागा ज्या होत्या त्या अनुसूचित जाती प्रवर्गासाठी, 17 जागा ह्या अनुसूचित जमाती प्रवर्गासाठी, 26 जागा नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आणि 55 जागा ह्या सर्वसाधारण यासाठी आपल्याला आरक्षित करायच्या होत्या. आता याच्यामध्ये जे सुरुवातीची जी प्रक्रिया राबवण्यात आली याच्यामध्ये आपण अनुसूचित जातीच्या 12 ग्रामपंचायती निश्चित केल्या, त्यांची यादी आपल्याला पुरवण्यात येईल. त्याच्यानंतर 17 ग्रामपंचायती अनुसूचित जमातीसाठी निश्चित केल्या आणि 26 ग्रामपंचायती ह्या नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी निश्चित केल्या. उरलेल्या ज्या 55 ग्रामपंचायती होत्या या सर्वसाधारण प्रवर्गासाठी शिल्लक राहिल्या, त्या आपण जाहीर केलेल्या आहेत. ही प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर माननीय उपविभागीय अधिकारी चाळीसगाव यांच्या अध्यक्षतेखाली आपण महिला आरक्षणाची सोडत आत्ता मगाशी आपण पार पाडलेली आहे. याच्यामध्ये आपण 12 अनुसूचित जातीच्या ज्या आरक्षण केलेलं आहे त्यापैकी 6 जागा ह्या अनुसूचित जातीच्या महिलांसाठी आपण आरक्षित केलेल्या आहेत आणि 17 ज्या अनुसूचित जमातीसाठी ज्या जागा आपण आरक्षित केलेल्या होत्या त्यापैकी 9 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित केलेल्या आहेत. त्यानंतर ज्या 26 जागा आपण नागरिकांच्या मागास प्रवर्गासाठी आरक्षित केलेल्या आहेत त्यापैकी 13 जागा ह्या महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या असून ज्या 55 जागा सर्वसाधारण जागेसाठी आरक्षित केलेल्या आहेत त्यापैकी 28 जागा ह्या सोडत पद्धतीने महिलांसाठी आरक्षित करण्यात आलेल्या आहेत. आता या सर्व प्रवर्गांनिहाय ज्या काही जागा आज आरक्षित झाल्या याची स्वतंत्र एक प्रेस नोट करण्यात येईल आणि ती आपणा सर्वांपर्यंत पोहोचवण्यात येईल. या संपूर्ण प्रक्रियेदरम्यान चाळीसगाव तालुक्यातील सर्व सरपंच, उपसरपंच, सर्व ग्रामपंचायत सदस्य, पत्रकार महोदय आणि सर्व नागरिक यांनी या संपूर्ण प्रक्रियेमध्ये प्रशासनाला अत्यंत चांगल्या पद्धतीने सहकार्य केलं. कुठल्याही प्रकारचा विरोध, कुठल्याही प्रकारचा आक्षेप किंवा कुठल्याही प्रकारचा अविश्वास प्रशासनावर न दाखवता ही सगळी प्रक्रिया पार पाडल्याबद्दल मी सर्व तालुक्यातील सर्व नागरिकांचे, सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद.